शिवाय नमः.
महाराज दाढी गिडी भारी ಬಿಟ್ಟಿರಿ. महाराज दाढी भारी.
चला, जय जयकार करा हा.
बोला बोला.
2 मिनिट ಹಂಗೆ. मामा, मामा, 2 मिनिट.
दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त निघणाऱ्या नंदीध्वज मिरवणूक मार्गावर आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने पूर्व मंगळवारपेठ पोलीस चौकीपासून ते मन्मथ स्वामी मंदिरापर्यंत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. महादेव गल्ली मंदिर परिसरात नंदीध्वज आगमन झाल्यानंतर नंदीध्वजाचे मानकरी हिरे हब्बू यांच्या हस्ते शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून विद्युत रोषणाईचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, देविदास शेळेकर, सुहास छंचुरे, हर्षलभाई कोठारी, चंद्रकांत शहा, डॉक्टर महावीर शास्त्री, योगेश कुंदुरू, अनिल जमगे, शिवानंद सावळगी, महेश नळे, वेदांत तालिकोटी, आप्पासाहेब जिगजेणी, प्रथमेश गावडे, सूरज छंचुरे, महेश नागणसुरे, योगीराज अरळीमार उपस्थित होते. याप्रसंगी आनंद तालिकोटी म्हणाले, गेल्या 6 वर्षांपासून नंदीध्वजाचे आगमन झाल्यानंतर शिवानुभव मंगल कार्यालयातील मन्मथ स्वामी या परिसरामध्ये विद्युत रोषणाई केली जाते. तसेच श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. आलेल्या सर्व भक्तांना सुगंधी दुधाचे वाटप देखील करून एक सामाजिक बांधिलकी ही संघटना जोपासत आहे, असे ते म्हणाले.
एक भक्त बोला सिद्धेश्वर महाराज की जय. तर दरवर्षीप्रमाणे आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि दीपक विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं आणि दैनिक लोकमत आपल्या समूहाच्या वतीनं विद्युत रोषणाई या ठिकाणी शिवान्म मंगल कार्यालय, पूर्व मंगळवारपेठ पोलीस चौकी ते मन्मथ स्वामी या ठिकाणी विद्युत रोषणाई आणि शिवयोगी सिद्धेश्वर रामेश्वरच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. आणि आत्ताच त्याचं उद्घाटन जे आपल्या नंदीध्वजाचे मानकरी हिराबू यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि यावर्षी अशी अलोट गर्दी आहे की सकाळपासनं जे भक्त अतिशय रविवारी, आज रविवार असल्यामुळे अनेक भक्त या ठिकाणी येतात आणि या मूर्तीची या ठिकाणी मनोभावे कामना पूजा करतात, आरती करतात. आणि ह्या वर्षी 2019पासून हा उपक्रम आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंदनाथ तालिकोटी आणि सर्व पदाधिकारी हर्षलभाई कोठारे असतील, देवीदास चळीकर असतील, योगेश कुंदीर असतील, डॉक्टर महावीर शास्त्री असतील, त्यानंतर शिवानंदना सावळगी, सुहास छंचेरे, वेदांत तालिकोटी यांच्या माध्यमातून या प्रकाशमय यात्रेअंतर्गत तसेच सुगंधी दुधाचं वाटप हे करून एक सामाजिक बांधिलकी जोपासत ही आस्था सामाजिक संस्था कार्य करत आहेत. तर या माध्यमातून सर्वांनी सिद्धारामेश्वरचे या ठिकाणी दर्शन घ्यावे अशी.
युवा जागृती मंचच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या 28 जणांच्या स्पर्धकांपैकी प्रथम क्रमांक विद्या परमेश्वर कुंभार, द्वितीय क्रमांक अश्विनी राजकुमार नागणसुरे, तृतीय क्रमांक छाया महादेव कुंभार यांनी पटकावला. या सर्व विजेत्या स्पर्धकांना युवा जागृती मंच आणि समस्त ग्रामस्थांकडून अभिनंदन करण्यात आले. विजेत्या स्पर्धकांना प्रथम पैठणी साडी, द्वितीय कांचीवरम साडी, तृतीय नथनी तर सहभागी सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. युवा जागृती मंचच्या वतीने आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येणार आहे. तरी गावातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. बक्षीस समारंभ दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी रात्री 8 वाजता होणार आहे.
या किनीवाडीची होम मिनिस्टर. तर सुरू करतोय आपण खेळ. किनीवाडीची होम मिनिस्टर, किनीवाडीची होम मिनिस्टर. आणि खेळ रंगतोय आता आणि सुरू होतोय. पहिली तरी तुमची 3, 2. जोरदार टाळ्या वाजवा. किती महत्वाकांक्षी यांनी बाळगली की मी जिंकणार म्हणून. काय हरकत नाहीये. आपण आहेतच महाराष्ट्राच्या मातीतल्या रणरागिणी. अहो, याच महाराष्ट्राच्या मातीत हिरकणीने जन्म घेतला, याच महाराष्ट्राच्या मातीत आमच्या राजमाता आऊसाहेबांनी जन्म घेतला आणि त्याच महाराष्ट्राच्या मातीच्या वारसदार म्हणून घेणार आम्ही अंबे कुछ कम नाही. ही उर्मी उराशी बाळगून खेळण्यासाठी या 10 जणी तयार आहेत. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण प्रोत्साहन देऊयात. आणि हे सुरू होते तुमची आता 3, 2, 1. पडणार नाही त्याची काळजी घ्यायचा आहे. गाणं लावा सावकाश. एकच घ्यायचं आहे आणि आपल्या ह्याच्यात टाकायचं आहे. एकच चेंडू घ्यायचा आहे आणि आपल्या ह्याच्यात टाकायचा आहे. एकच चेंडू घ्यायचा आहे आणि आपल्या ह्याच्यात टाकायचा आहे. एकच चेंडू घ्यायचा आहे, एकच चेंडू घ्यायचा आहे, एकच चेंडू घ्यायचा आहे, एकच चेंडू घ्यायचा आहे. हा, छान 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 छान, वा वा.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने जिजाऊ मासाहेब व संत स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या वतीने महापालिकेच्या उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, प्रकाश सावंत, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार तथा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर विकास मंचच्या सदस्यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत कुंभारी MIDC आणि सोलापूरच्या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे सत्र तातडीने सुरू करण्याच्या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान सचिन कल्याण शेट्टी यांनी सोलापूरच्या विकासासाठी अविरत कार्य करणाऱ्या सोलापूर विकास मंचच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांनी सांगितले, सोलापूर विकास मंच सोलापूरचे सर्व प्रलंबित विषय अतिशय अभ्यासपूर्णपणे सोडवते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरच्या विकासाशी संबंधित महत्त्वाचे विषय आम्ही सोलापूर जिल्ह्याचे सर्व आमदार पक्षभेद बाजूला ठेवून सोडवण्याचा प्रयत्न करू. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी स्थानिक आमदार, प्रशासन आणि सोलापूर विकास मंच यांचे सामंजस्य शहराच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य बाबूभाई मेहता, शंभूसिंग चौहान, योगीन गुर्जर, ॲडव्होकेट दत्तात्रय आंबुरे, विजय कुंदन जाधव, श्रीकांत बनसोडे, SR Kundu आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यात लोकप्रिय असणाऱ्या Jantarajya News चॅनल या चॅनलच्या मंगळवेढा तालुका प्रमुखपदी राजकुमार रामचंद्र मेतकुटे यांची तर कायदेशीर सल्लागारपदी ॲडव्होकेट बापूसाहेब मिटकरी यांची निवड करण्यात आली. सदर निवडीचे पत्र चॅनेल प्रमुख संचालक डॉक्टर धम्मपाल माशाळकर व संपादक संगीता क्षीरसागर यांच्या हस्ते देण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने हुतात्मा दिनानिमित्त 4 हुतात्मा चौक येथील मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा श्री किसन सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा कुर्बान हुसेन यांच्या पुतळ्यास तसेच काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात त्यांच्या प्रतिमेस महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मातोश्री सेवाकुंज जोडभावी पेठ येथील हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी यांच्या समाधीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, शिवकुमार धनशेट्टी, शुभम धनशेट्टी, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, प्रकाश सावंत, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय पंतप्रधान महोदयांच्या महत्त्वाकांक्षी योजनेनुसार संपूर्ण भारत देशातून 2025 अखेरपर्यंत क्षयरोगाला हद्दपार करण्याचे उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत 100 दिवसीय क्षयरोग मुक्ती मोहीम निक्षय शिबिरे आयोजित करण्याची योजना केंद्रीय आरोग्य मंत्रालय यांनी तयार केली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राची निवड करण्यात आली आहे. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, नवी दिल्ली यांच्या हस्ते 7 डिसेंबर 2024 रोजी या मोहिमेचा संपूर्ण देशात शुभारंभ करण्यात आला. त्यानुसार सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातही सदर मोहिमेचा शुभारंभ 7 डिसेंबर रोजी करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सदर अभियानामध्ये सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील अतिजोखमीच्या गटातील झोपडपट्टीतील रहिवासी, 60 वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील नागरिक, मधुमेह बाधित व्यक्ती, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती, BMI 18पेक्षा कमी असलेल्या व्यक्ती, मागील 5 वर्षाचे क्षयरुग्ण आणि मागील 2 वर्षाच्या क्षयरुग्णांच्या सानिध्यातील व्यक्ती, विडी कामगार, टॉवेल कामगार, ऊसतोड कामगार, साखर कारखान्यातील कामगार, इतर औद्योगिक कारखान्यातील काम करणारे कामगार, विविध प्रकारच्या शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी आदींची क्षयरोग विषयक थुंकी तपासणी आणि क्ष-किरण तपासणी या 100 दिवसांच्या अभियानामध्ये करण्याची आहे, जेणेकरून क्षयरोगामुळे मृत्यूचे प्रमाण कमी करून सोलापूर शहरातील क्षयरोगाचा प्रसार कमी होऊन सोलापूर शहर क्षयरोग मुक्त करण्यास मदत होईल. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. यासाठी होम मैदानासमोरील मदर तेरेसा पॉलिक्लिनिक या ठिकाणी 100 दिवसीय क्षयरोगमुक्त अभियानाचा IEC stall उभारून क्षयरोग विषयक जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, रोटरी क्लब सोलापूर नॉर्थच्या अध्यक्ष डॉक्टर जान्हवी माखीजा, सुनील दावडा, सचिव ॲडव्होकेट स्वप्नील कोंडगुळे, मनपा आरोग्याधिकारी डॉक्टर राखी माने, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर आतिश बोराडे, शहर क्षयरोग केंद्राकडील सर्व कर्मचारी उपस्थित होते. यामध्ये सर्व मान्यवर अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी क्षयरोग जनजागृतीचा लोगो छापलेले नाविन्यपूर्ण जॅकेट बनवण्यात आले होते. आजचा दिवस 68 लिंगांना नंदीध्वज मिरवणुकीने तैलाभिषेक करण्यात येतो. याचे औचित्य साधून मानाच्या काठ्यांसोबत चालणाऱ्या मानकऱ्यांना आणि भाविकांना सिद्धेश्वरांचे चित्र आणि क्षयरोग विषयक जनजागृतीचे स्टिकर्स असलेली प्रतिकात्मक लहान नंदीध्वज तयार करून जनजागृतीसाठी वाटप करण्यात आले. कार्यक्रमात श्री सिद्धेश्वर महाराजांच्या जयघोषासोबत टीबी हरेल देश जिंकेलचा नारा सदर स्टॉलवर दिवसभर देण्यात आला. कार्यक्रमस्थळी 68 लिंगांना परिक्रमा घालणाऱ्या सोलापूर शहरातील डॉक्टर राजेंद्र घुली, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे वाले आदी मान्यवर आणि प्रतिष्ठित नागरिकांनी 100 दिवसीय क्षयरोगमुक्त अभियानाच्या IEC स्टॉलला भेट दिली आणि उपक्रमाचे कौतुक केले.
हां.
सर्व भाविकांना, पुरुष मंडळी व महिला वर्ग यांना नम्र विनंती की त्यांनी आपली लहान मुलांचा काळजीपूर्वक सांभाळ करायचा आहे. त्यांचे हात सोडून इकडे तिकडे जाण्याचा किंवा थांबण्याचा प्रयत्न करू नका. हळूहळू भक्त भाविकांची गर्दी ही वाढणार आहे. त्याचबरोबर थोड्याच वेळात अक्षता सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व भाविकांचे व सर्व भक्त भाविकांचे परत एकदा मनपूर्वक स्वागत आणि काठ्यांचाही आगमन थोड्याच वेळात संपत्ती कट्ट्या इकडे होत असून सर्व भाविकांनी सहकार्याने वागायचं आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व भाविकांना परत विनंती की महिलांनी आपल्यासाठी दिलेल्या संरक्षित जागेत थांबून राहायचं आहे, बसायचं आहे आणि पुरुष मंडळींनी महिलांना किंवा लहान मुलांना त्रास होणार नाही अशा प्रकारे सहकार्य ठेवून आपल्या योग्य त्या दिलेल्या जागेमध्ये थांबून राहायचं आहे व पोलीस प्रशासनाला सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
त्याच्या अनुषंगानं तमाम कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, या सर्व भागातील भाविक भक्तगण आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात.
हे बघा, भाविक भक्तांना नम्रतेची सूचना आहे.
अक्षता सोहळा पाहण्यासाठी तमाम भक्तगण या ठिकाणी उपस्थित असतात आणि सिद्धरामेश्वराच्या माध्यमातून सोलापूर सिद्धरामेश्वर व्हावं ही सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि हा नयनरम्य सोहळा
हे महासागर आहे. हे महासागरामध्ये तुम्हा लोकांना आशीर्वाद देण्यासाठी शिवयोगी सार्वभौमा योगी कुल चक्रवर्ती परमात्माचा प्रतिरूप असलेले त्या भगवंताची भव्य आणि दिव्य यात्रा महोत्सव आहे.
पाहण्याचा योग पुनश्च या ठिकाणी आमच्यासारख्या साध्या कार्यकर्त्यांना उपलब्ध होतोय, हे आमचं परम भाग्य म्हणावं लागेल. सिद्धरामेश्वराची कृपा तमाम सोलापूर जिल्ह्यावर असंच राहावं असं सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपण उन्हात आहात, तुम्हाला सावली देण्याचं काम शिवयोगी सिद्धरामेश्वर करणार आहे. सगळ्यांनी जय जयकार करूया. कोणाचा आवाज चांगला येतो त्याचं खूप चांगलं होणार आहे, त्यामुळं या ठिकाणी जय जयकार करायचा आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की. हर हर शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की.
ಹಲೋ ಹಲೋ, ನಾನು ಹರ ಹರ
सहकार्य करा, सहकार्य करा, सहकार्य करा.
ಹಾ, ಈಗ ನಾನು ಹರ ಹರ ಅಂತೀನಿ, ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೈ ಎತ್ತಿ ಮಹಾದೇವ ಅನ್ಬೇಕು.
अक्षता सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व भाविकांनी आपल्या नेमून दिलेल्या रस्त्याने प्रवेशद्वाराने आगमन करायचं आहे.
ಎಲ್ಲರೂ ಜೋರ್ದಾಗನ್ರಿ. ಎಲ್ಲಾರು ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಆಗ್ತಾವ ನೋಡ್ರಿ. ಮನ್ಯಾಗ ಮಕ್ಕಳಾಗಿದ್ದ ಮಕ್ಕಳಾಗ್ತಾವು, ಎಮ್ಮಿ ಹಿಂಡ್ತದ. ಹಾ, ಜೋರ್ದಾಗ ಅನ್ಬೇಕು ಹರ ಹರ. ಯಾರ ಕೈ ಎತ್ತಿಲ್ಲ ಅವ್ರ ಕಾಡಾಟದ, ನನಗೇನ್ ಗುರ್ತಿಲ್ಲ. ಜೋರ್ದಾಗನ್ರಿ ಹರ ಹರ.
आज सिद्धेश्वर सोहळ्यानिमित्त
सर्व भाविकांना पुरुष मंडळी व महिला वर्ग यांना नम्र विनंती की त्यांनी आपली लहान मुलांचा काळजीपूर्वक सांभाळ करायचा आहे. त्यांचे हात सोडून इकडे तिकडे जाण्याचा किंवा थांबण्याचा प्रयत्न करू नका. हळूहळू भक्त भाविकांची गर्दी ही वाढणार आहे. त्याचबरोबर थोड्याच वेळात अक्षता सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व भाविकांचे व सर्व भक्त भाविकांचे परत एकदा मनपूर्वक स्वागत आणि काठ्यांचंही आगमन थोड्याच वेळात संमती कट्ट्या इकडे होत असून सर्व भाविकांनी सहकार्याने वागायचं आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व भाविकांना परत विनंती की महिलांनी आपल्यासाठी दिलेल्या संरक्षित जागेत थांबून राहायचं आहे, बसायचं आहे आणि पुरुष मंडळींनी महिलांना किंवा लहान मुलांना त्रास होणार नाही अशा प्रकारे सहकार्य ठेवून आपल्या योग्य त्या दिलेल्या जागेमध्ये थांबून राहायचं आहे व पोलीस प्रशासनाला सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी बंधुत्व आणि सोलापूर शहराला भक्ती शिकवण्याचं मार्ग एक त्यांनी हिंदूंना शांततेचा आदेश संदेश दिलेला आहे. त्याच्या अनुषंगानं तमाम कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, या सर्व भागातील भाविक भक्तगण आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात.
हे बघा, भाविक भक्तांना नम्रतेची सूचना आहे.
अक्षता सोहळा पाहण्यासाठी तमाम भक्तगण या ठिकाणी उपस्थित असतात आणि सिद्धरामेश्वराच्या माध्यमातून सोलापूर सुजलाम सुफलाम व्हावं ही सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो.
हे महासागर आहे. हे महासागरामध्ये तुम्हा लोकांना आशीर्वाद देण्यासाठी शिवयोगी सार्वभौमा योगी कुल चक्रवर्ती परमात्माचा प्रतिरूप असलेले त्या भगवंताची भव्य आणि दिव्य यात्रा महोत्सव आहे.
आणि हा नयनरम्य सोहळा पाहण्याचा योग समक्ष या ठिकाणी आमच्यासारख्या साध्या कार्यकर्त्यांना उपलब्ध होतोय, हे आमचं परम भाग्य म्हणावं लागेल. सिद्धरामेश्वराची कृपा तमाम सोलापूर शहर जिल्ह्यावर असाच राहावं असं सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
त्यांचा सन्मान आमचा सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीतर्फे होत आहे.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात मोठ्या भक्तिपूर्ण उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होत असते.
हार घाला पटपट, चिडानून हात
आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटका इतर राज्यातूनही भाविक या यात्रेसाठी आवर्जून येत असतात.
ಬಡ ಬಡ ಹಾಕ್ರಿ. ಈಗ ಹೂವಿನ ಹಾರ ಹಾಕಿದ ಬಳಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲು ಆಗ್ತದ.
आज सोलापुरात 13 तारखेला या ठिकाणी अक्षता सोहळा संपन्न होत आहे. मी देखील संमती कट्ट्याजवळ या अक्षता सोहळ्यासाठी उपस्थित आहे.
ಪರಮ ಪೂಜ್ಯ
संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाला या विवाह सोहळ्याशी जोडलेली गेलेली एक परंपरा आहे.
बोलणारा त्यांना आपण म्हणू
प्रत्येकाच्या घरात आपल्या कुटुंबातल्या लग्न होत आहे एक भावना असते. सर्व महिला या विवाह सोहळ्याची तयारी करत असतात.
ಯಾವಾಗ ನೀವು ಯಾರು
एक भक्तिपूर्ण वातावरणात हा विवाह सोहळा संपन्न होत असतो. मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो की सोलापूर शहराच्या विकासात भर पडो.
ಯಾರು
सोलापूर शहरातील प्रलंबित असलेले जे सगळे समस्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आम्हाला बळ देव. सोलापूरचा पाणी प्रश्न असो, सोलापूरची विमानसेवा असो, सोलापूरला नवीन उद्योगधंदे येण्यासाठी आम्हाला बळ देव ही सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना केली.
हे बघा.
एकदा भक्तलिंगाला की जय.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. सालाबादप्रमाणे यंदाही श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराची यात्रा मोठ्या प्रमाणात सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने भरलेली आहे. आपण पाहता आहात की गेल्या कालच्या दिवशी नगर प्रदक्षिणा म्हणजे अर्धदिंड दुपटी तिपटीने भाविक या ठिकाणी सामील झालेले होते. दरवर्षी यात्रा मोठ्या उत्साहात, मोठ्या लोकसंख्येने भरत आहे. आज अक्षताचा महत्वाचा सोहळा आहे. या सोहळ्याला अपेक्षेपेक्षा जास्त भाविक या ठिकाणी जमलेले आहेत, परंतु सर्व भाविकांची एकच इच्छा असते की अक्षता या वेळेत पडल्या पाहिजेत. त्यामुळे सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि हिरियर्ती या दोघांच्या सहकार्याने नंदीध्वज लवकरात लवकर या ठिकाणी आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि आपण पाहता आहात की आज भगवा ध्वज 12:30 वाजता या ठिकाणी समिती कट्ट्याजवळ देखील आलेला आहे. त्यामुळे माझी अपेक्षा आहे 1 ते 1:30च्या आतमध्ये भाविकांच्या अपेक्षेप्रमाणे आणि सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने अक्षता सोहळा या ठिकाणी मंगलमय वातावरणामध्ये पार पडेल. श्री सिद्धरामेश्वर महाराज.